हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा वार आहे रविवार आणि रविवारच्या दिवशीचं रुटीन तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर आता टाईम झालेला आहे साडे अकरा, म्हणजे पावणे बारा होत आलेले आहे. आणि पोरं आज घरी असल्यामुळे ना खूप गडबड होत असती, काय काम होत नसतं लवकर मेन म्हणजे. तर चला आता मी कामाची सुरुवात करणार आहे. चला तर आपण करूया आता आपल्या रुटीनला सुरुवात. तर चला तुम्हाला मी माझे थोडे झाडं दाखवून देते. आता खूप दिवस झाले आणि झाडांची बघू शकता काय हालत झालेले आहेत. चला तुम्हाला दाखवते मी. तर कढीपत्ता बघू शकता, मस्त असं थोडा मोठा झालेला आहे छान. आणि हे ते बारीक बारीक फुलं नसतं का, त्याला लय वास येतो, काय लक्ष देत नाही आहे. हां, ते त्याचं झाड आहे. परत हे मनी प्लांट आहे, त्याला एक पान आलंय बघा मस्त असं. आणि गुलाबाच्या झाडाला फक्त तेव्हाच दोन फुलं आलेले नर्सरीतून आणल्यावर, त्यानंतर ना फुलं अजिबात आले नाही. आणि मोगऱ्याला आल्या होत्या कळ्या, पण पोरांनी तोडून टाकल्या कळ्या. तर असं आहे आमच्या घरात. चला तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मोगऱ्याचं झाड जरा मोठं झालेलं आहे, फक्त कळ्या ज्या आलत्या ना त्याला, ते कळ्या पोरांनी तोडून टाकल्या. आणि गुलाबाचं झाड काय मोठं पण दिसत नाही आहे, जसं आहे तसंच दिसतंय. आणि इथं आम्ही हे लावलं होतं, आपली कटिंग लावली होती. आणि हे बघा मी पुदिन्याचे ना फक्त काड्या टाकल्या होत्या, किती छान असं पुदिना पण उगलेला आहे. तर रविवारच्या दिवशी ना खूपच गडबड असते आणि कसं आहे पोरांना सुट्टी वगैरे असली ना तर ते आरामशीर उठतात. आणि मग मला बेडशीट वगैरे पण आज काढायचे होते. आणि रविवारच्या दिवशी काही वेगळंच आपलं रुटीन असतं बघा दररोजपेक्षा, कारण की त्या दिवशी खूप जणांना सुट्ट्या वगैरे असतात. ह्यांना पण सुट्टी असती, पण ह्यांची म्हणजे आज ड्युटी चालू होती, ते कामाला गेले होते आज. आणि मग मला आज डब्बा पण करायला उठायला जमलं नाही, कारण की रातभर ना मयंकसुद्धा खूप त्रास दिलेला. मयंकनी दिवसभर उड्या मारता आणि रात्री त्यांना झोपच येत नाही आणि त्याबरोबर आपलीसुद्धा झोप मोड होते. आणि झोप पूर्ण झाली नाही ना मग दिवसभर तो कंटाळापणा येत असतो. त्यामुळे मग जरा वेळच झालेला आज उठायला, साडे म्हणजे नऊ वाजून गेलेले. तर असे रविवारच्या दिवशी ना काय सांगता येत नाही किती वेळ होतो किती नाही. तर असो आज बघू शकता तुम्ही साडे अकरा होऊन गेलेले. तर मी सर्वात पहिला पोरांना नाश्ता वगैरे करून दिलेला होता. मी आंघोळ वगैरे करून घेतली, पूजा वगैरे केली परत आज. आणि त्यानंतर ना मग मी त्यांना उठून मग त्यांना सर्व क केलं नाश्ता वगैरे जे असेल ते. आणि आता जरा वेळ त्यांना मस्ती करून देत आहे. आणि त्यानंतर आता त्यांना मी आंघोळ वगैरे पण घालणार आहे. पण सर्वात पहिला म्हणलं आपले हे जे कामं आहेत ते वरच्यावरी मी करून घेऊ. तर आता बेडशीट दोन्ही घरातल्या बेडशीट चेंज केलेल्या आहेत, कारण की धूर माती इतकी उडते ना खूपच, आणि बेडशीट लगेच घाण होता. आणि पोरं कसे ना सारखे कोणते पण पाय घेऊन बसतात, त्यामुळे होतंच. त्यामुळे मी दोन तीन दिवसाला बेडशीट ही चेंज करत राहत असते बघा. तर आता सर्वात पहिले आता झाडू वगैरे मारून घेत आहे मी. सकाळी पण एकदा मारलेला आणि हा दुसऱ्यांदा मारत आहे, कारण की आता बेडशीट वगैरे चेंज केले ना, धूर माती भरपूर उडते ना खाली, त्यामुळे मग मी आता स्वच्छ असं झाडू मारून घेत आहे.
तर आज जरासं पसारा पण काढणार आहे, त्याचबरोबर जेवढी म्हणजे आपले छोटे मोठे बरेच कामं असतं बघा, तर ते आपण रविवारच्या दिवशी आरामशीर करून घेत असतो, कारण की रविवारी काय टेन्शन नसतं. आणि मला कसं आहे ना, रविवारच्या दिवशी जरा कम्फर्टेबल कपडे असले ना तर बरे वाटतात. तर कम्फर्टेबल सर्वात चांगलं तर नाईटीच असते बघा आपली, कारण की इझिली सर्व गोष्टी पटकन असे होतं. मला ते ड्रेस म्हणलं तरी पण ड्रेसमध्ये असतं कम्फर्टेबल, पण मग ते आज जरा कंटाळा आला आणि आज केस वगैरे धुतले ना तर मला ते नाईटी घातलं तर बरं वाटतं बघा. तर कामंसुद्धा फास्ट होऊन जातात. पहिलं तर माझे रेग्युलर राहायचे, पण आता कसं आरवला शाळेत घेऊन जायचं, घेऊन सोडायचं, त्यामुळे ना मला आता रेग्युलर ड्रेस वगैरे घालावे घालायलाच लागतं असे. आणि साडी तर मी बो खूप कमी घालत असते, जेव्हा सण वगैरे काय असेल ना त्याच वेळेस घालत असते. तर इथं बघू शकता मस्त असं तर मी फ्रीजमध्ये पण ना काय झालं, तर भाजीपाला बघा अगदी कमी झालेला आहे आणि ते भाजीपाल्याचे कण वगैरे पडलेले असतात, परत कचरा माती झालेली असते, मग ते सुद्धा मी आज व्यवस्थित असं पुसून काढलेलं आहे. आणि त्यानंतर ना आता झाडू मारून घेत आहे सर्व. आणि त्यानंतर ना बघा आता झाडू वगैरे मारून झालं, पोरांना आंघोळ वगैरे घातली मी आणि त्यानंतर आता त्यांची थोडी तयारी करून देत आहे. तर त्यांनासुद्धा खूप आवडतं, पहिला त्यांना आंघोळ लागते, पण मीच आज मुद्दामून घातली, कारण की ना त्यांना सर्दी वगैरे झालेली आहे, बरं पण नाही आहे, पण तरी त्यांना आंघोळ लागतेच. आणि मयंकचं एक वेगळंच असतं, मयंकला लिपस्टिक आवडते, कम्पॅक्ट आवडतो आणि पावडरचा डब्बा होता, तो पावडरचा डब्बा फक्त म्हणजे असं वेस्ट करून करून संपवून दिलेली होती त्यांनी. तर असे पोरं. तर मयंकला आरोला तेल वगैरे लावलं, मस्त त्याला तयार केलं. तर आंघोळ वगैरे झाल्यावर लगेच मी ॲपल वगैरे कापून दिलं त्यांना खायला, कारण की वेळ भरपूर झालेला आणि सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान त्यांनी खाल्लं होतं आपलं दूध बिस्किट वगैरे, त्यामुळे मग आता कसं साडे अकराच्या दरम्यान दिलं ना ॲपल वगैरे काहीतरी फ्रूट चांगलं असतं बघा. तर आता मयंकला पण मी बिना छिलक्याचं देत असते आणि दोघांना वेगवेगळं लागत असतं बघा. मयंकला वेगळं ताट आणि आरूला वेगळं ताट, तर दोघांना एक एक ॲपल कापून दिले मी आणि मला पण मी त्यातले एक दोन म्हणजे काढून खाऊन घेतले. आणि इथं बघू शकता दोघंजण मस्त असं खात बसलेले. तर आता मला इतकं ताण पडत नसतो, कारण की मयंक पण आता जरा हुशार झाला आहे, कामामध्ये येत नसतो मध्ये मध्ये, नाही तर पहिला इतका यायचा ना. माझ्या पहिल्याचे व्हिडिओ बघा तुम्ही, मयंक इतका लहान होता आणि त्यात मला इतके कामं असायचे ना खूपच, आणि इतकं चिडचिडपणा व्हायचा ना खूपच. आता नाही, आता मयंक कसं मोठं झाला आहे थोडा, तर आता बरं वाटतं बघा, आता काय वाटत नाही. तर आता बेडशीट वगैरे ते मी सर्व निरम्यामध्ये घालून घेत आहे, कारण की निरम्यात कपडे घातले का नाही चांगले असे भिजून जातात. तर मी आता निरम्यात कपडे घातलेले आहेत आणि त्यानंतर ना आता जे शोपीसचे आपले असतात हार वगैरे ते हे देवापसले अजून मी बाहेरचे दरवाजे पण दरवाजेचे पण काढून घेतलेले, ते सुद्धा नंतर त्यात मिक्स करून घातलेले. तर एक पाच दहा मिनिटांनी म्हणजे घरातला स्वयंपाक वगैरे करून घेतला मी आणि त्यानंतर आता बसलेले आहे कपडे धुवायला.
तर हे हार वगैरे बघा किती इझिली असे धुतले जातात आणि खूप छान वाटतं मला तर हे धुवायला. आणि हे कसं आपण वॉश कराय करायला पाहायला आपण काय करतो, एकदा लटकून दिलं ना लक्ष पण नसतो देत आणि ते पूर्ण काळे होतात, ते छानसुद्धा दिसत नाही बघा. त्यामुळे ना जेवढं स्वच्छ ठेवू तेवढं आपल्यालासुद्धा बरं वाटतं. तर हा मयंकचा टेडीचा हा होता डॉगी, तर त्यालासुद्धा व्यवस्थित असं वॉश केलं आहे मी. तर आता कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि रविवारच्या दिवशी बघा हे आपले कपडे असतात एक्स्ट्राचे खूप चा सारे कपडे असतात, पण आमचे कसं आहे आता रेग्युलर हे एक दोन दिवसाच्या वेळेसच टाकून देतात स्वतःचे कपडे, त्यामुळे मग जास्त लोड येत नाही आहे मला. नाहीतर मग रविवारच्या दिवशी खूप गडबड असते, आरवचा युनिफॉर्म वगैरे भरपूर असे कपडे असतात. आणि त्याचबरोबर मी बेडशीट वगैरे पण चेंज केलेले आज. तर मोहरी वगैरे पण स्वच्छ अशी बघा मी घासून घेतलेली आहे. आणि मोहरी आणि हे आपलं बेसिंग वगैरे मी दररोज घासत असते, कारण की ह्या कसं आपल्याला डेली यूजमध्ये येत असतात आणि स्वच्छ राहिलं ना बरं वाटतं बघा. आणि पोरं सारखे तिथे येत असतात बेसिंगमध्ये, त्यामुळे. तर माझे झाले आता कपडे वगैरे धुवून मी वरी आली आणि वरी येऊन मस्त असे कपडे सुकून देत आहे. तर बारा साडेबारा होत आलेले, एका साईडला माझा स्वयंपाक पण खाली मी बनवून ठेवलेला होता. तर आता मयंक बघा मला किती मदत करत आहे कामामध्ये. तर मयंकचा खूप हात असतो माझ्या कामात, कारण की तो लहान आहे ना, जेवढे कामं करतो त्यापेक्षा डबल वाढून पण देत असतो असं आहे. तर चला आता मी कपडे वगैरे सुकून घेते, खाली गेल्यावर बोलते तुमच्यासोबत. तर ब्लॉगवर कंटिन्यू राहा, आतापर्यंत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आज मी ज दुपारच्या जेवणामध्ये साधं सिंपल केलेलं होतं, वरण भात त्याचबरोबर पापड. त्यानंतर ते आल्यावर त्यांना मस्त बटाटा फ्राय आणि पोळ्या वगैरे करून दिल्या होत्या. तर मला तर खूप आवडतो वरण भात आणि पापड, आपल्या लिज्जत पापड भाजून. तर मयंक मयंकला तर खात नसतो तो काय जास्त लवकर, तर तो दही भात त्याला खूप आवडतं, तर दही भात खात होता तो किती मस्त असं. आणि त्यानंतर मी बनवत आहे आता हलवा आणि ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, तर तुम्ही एकदा नक्की बघा आणि एकदम मस्त असं झालेला.
तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर म्हणलं थोडंसं गाजर खूप दिवसापासून पडले होते घरात आणून, त्यामुळे म्हणलं चला आज हलवून हलवा बनवून देऊ. आणि हलव्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर एकदा अपलोड केलेली आहे, ती तुम्ही एकदा नक्की ब बघा आणि तशीच सेम बनवलेली आहे. तर बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे आणि ते पण कुकरमध्ये बनवली पटकन अशी. तर चला ब्लॉगर कंटिन्यू होऊन राहा.
तर बघू शकता मस्त असा आपला हलवा झालेला आहे आणि पोरांना खूपच आवडलेला. तर आजचा vlog कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.